नमस्कार लातूरकर, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर आता प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली कॉक्सेट कॉलेजच्या समोर अंबाजोगाई रोड या ठिकाणी मयूरबन कॉलनी या ठिकाणी ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण सुंदर असे 2BHK flat या ठिकाणी आपण पाहणार आहोत मित्रांनो. लक्झरियस आहेत आणि प्राईम लोकेशनला असलेले फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी आता आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये हॉलची साईज त्यांनी दिलेली आहे. हॉलला परिपूर्ण POP केलेली आहे. तसेच हॉलला त्यांनी मोठ्या साईजमध्ये गॅलरी पण सोडलेली आहे. या ठिकाणी तुम्ही ही गॅलरीचा व्ह्यू पाहू शकता आणि त्या गॅलरीला त्यांनी POP plus कबुतरासाठी त्यांनी नेट पण लावलेली आहे मित्रांनो. हा हॉल झाला. हॉलच्या समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. मोठ्या साईजमध्ये किचन आहे मित्रांनो आणि आपण किचनला त्यांनी POP केलेली आहे. या ठिकाणी ह्या ठिकाणी तुम्ही हा डायनिंग टेबल पण बसू शकता. हा झाला मोठ्या साईजमध्ये असलेले किचन. 1100 स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. एल शेपमध्ये असलेले हे किचन आहे आणि या किचनला पण त्यांनी POP केलेली आहे. एक्झॉस्टर पण बसवलेला आहे या ठिकाणी आणि किचन ट्रॉली पण त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. छान असं कबोर्ड बनवलेलं आहे, तसेच लेंटन पण दिलेलं आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी किचनला त्यांनी हा युटिलिटीचा स्पेस दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही किचनमधील भांडी किंवा या ठिकाणी वॉशिंग मशीन तुम्ही ठेवू शकता मित्रांनो. आणि हे समोरच्या साईडला कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेले आहे. या ठिकाणी वॉश बेसिन पण बसवलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार याची त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता सेपरेट सेपरेट टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेलं आहे. कमोड प्लस इंडियन टॉयलेट पण या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. आता आपण समोरच्या साईडला फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात मित्रांनो. या ठिकाणी पण हा स्पेस त्यांनी सोडलेला आहे. फर्स्ट बेडरूम आपण पाहूयात. या पण बेडरूमला त्यांनी परिपूर्ण अशी POP केलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेली आहे आणि छान असं POPमध्ये त्यांनी इंटेरियर केलेलं आहे मित्रांनो. या रूमला त्यांनी गॅलरी दिलेली आहे मित्रांनो. हॉलला गॅलरी दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेला हॉल आहे आणि हॉलनंतर या रूमला पण त्यांनी गॅलरी दिलेली आहे. या ठिकाणी हा गॅलरीचा स्पेस पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये गॅलरी आहे आणि या पण गॅलरीला त्यांनी नेट बसवलेली आहे मित्रांनो. ही झाली फर्स्ट बेडरूम. आता आपण सेकंड बेडरूम पाहणार आहोत, जे की ही मास्टर बेडरूम असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी या बेडरूममध्ये आपण आलेलो आहोत. या पण बेडरूमला छान अशी POP केलेली आहे. छान असं त्याला इंटेरियर केलेलं आहे आणि व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो सोडलेली आहे मित्रांनो. छान क्वालिटीचे त्यांनी या ठिकाणी मटेरियल वापरलेलं आहे. या आहे मास्टर बेडरूम. या मास्टर बेडरूमची कॉमन टॉयलेट बाथरूम त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. बेडरूमला पण आणि प्लस बाथरूमला पण त्यांनी POP केलेली आहे मित्रांनो. या फ्लॅटची किंमत प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ओनरशी चर्चा करू शकतात मित्रांनो. 75 लाख दिलेले आहे. एकदा नक्की व्हिजिट करा. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये.